एकंदरीत आज मातोश्रीवरती हा पक्षप्रवेश सोहळा पूर्ण झालेला आहे आणि संपूर्ण तालुक्याला तालुक्यालाच नव्हे तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटामध्ये सुद्धा एक उत्सुक्याचं वातावरण होतं. तारीख पंधरा सप्टेंबर रोजी शिव संवाद यात्रेच्या निमित्तानं, त्या मेळाव्याच्या निमित्तानं उद्धव साहेब vaijapur मध्ये आले होते आणि एकंदरीत कुठंतरी एक विरोधक लोकांना एक मोठं भांडवल तयार झालं होतं की प्रवेश होणार होता आणि तो रेंगाळला, तो कायमचा रखडतो की काय अशी भावना होती. आज तो पक्षप्रवेश या ठिकाणी झालेला आहे. काय सांगाल, काय भावना आहे तुमच्या?
खरं तर विरोधकांची अशी इच्छा होती का प्र पक्षप्रवेश रेंगाळला पाहिजे किंवा झाला नाही पाहिजे, परंतु सर्व शिवसैनिकांची एकजूट झालेली होती, दिनेश भाऊंच्या कार्यकर्त्यांची एकजूट झाली होती, एक मनोमिलन दोघांचं झालेलं होतं. त्यामुळे कुठल्याही परिस्थितीमध्ये ईडी लावा, सीबीआय लावा, कुठलेही तुम्ही सरकारी संघटना असेल, सरकारी कार्यालय दिनेश भाऊंच्या पाठीमागं लावा, तरी हा प्रवेश थांबणारा नव्हता. कारण तो माणूस एकदम चारित्र्य संपन्न आणि निष्कलंक असल्यामुळे त्या माणसाला कुठलीही भीती नव्हती.
काय काय वातावरण होईल आता तालुक्यामध्ये? एकंदरीत जी उत्सुकता होती ती संपलेली आहे आणि आता टफ फाईट, टफ वाघ ज्या ठिकाणी आहे तो मैदानात दिसताना पाहायला या ठिकाणी मिळणार आहेत. जनसामान्यांची भावना काय असणार आहे आणि आगामी काळामध्ये राजकीय वलय कसं तापणार आहे?
तुम्ही उत्सुकता बघितली, काल जेव्हा पक्षप्रवेश फायनल झाला संध्याकाळी, त्यावेळेसपासून दिनेश भाऊच्या नावाने स्टेटस आणि शिवसेना पक्षाच्या नावाने स्टेटस संबंध तालुक्यामध्ये तुम्ही बघत होते. आणि आज एवढ्या मोठ्या मातोश्रीवरती आज पाय ठेवायला सुद्धा ही जागा राहिलेली नाही, आपल्याला एका कोपऱ्याला येऊन मुलाखत घ्यावा लागू राहिली. ही उत्सुकता तालुक्यामधली आहे आणि तालुक्यातले कार्यकर्ते असेल, पदाधिकारी असेल, जनता असेल, सो उत्सुकतेने गाड्या घेऊन येत आहे आणि प्रत्येकजण सांगत आहे, याची आम्हाला नोंद करायला सुद्धा आज अवघड जात आहे. एवढी उत्सुकता आज तालुक्यामधल्या जनतेमध्ये झालेली आहे. आणि आज तालुक्यातलं जर वातावरण बघितलं तर ते एकदम चेंज झालेलं आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या पाठीमागं लोक आणि तिथली जनता, कार्यकर्ते, पदाधिकारी सर्व एकजुटीने कामाला लागलेले आहे. आणि ह्या विधानसभेवरती शिवसेना पक्षाचा, उद्धव साहेबांचा पक्षाचा झेंडा रोवल्याशिवाय हे कार्यकर्ते बसणार नाहीये. हे आज मातोश्रीवर जेवढं वातावरण गरम झालेलं आहे तेवढं वातावरण आज तालुक्यामध्ये सुद्धा गरम झालेलं आहे. त्यामुळे शिवसेना पक्षाचा झेंडा येणाऱ्या विधानसभेवर फडकणार आहे हे नक्की आहे.
तर मित्रांनो, मातोश्रीवरती अशा पद्धतीची एक वेगळी गर्दी पाहायला मिळाली आहे. ते डॉक्टर दिनेश परदेशी यांचा प्रवेश झालेला आहे. आपल्यासोबत विठ्ठल डमाळे होते आणि त्यांनी एकंदरीत शिवसैनिकांमध्ये काय संचारलेलं आहे, कुठली नवी ऊर्जा त्यांच्यामध्ये निर्माण झालेली आहे, या नवयुवकांच्या बोलण्यामधून आपल्याला आठवत आहे. मतदारसंघात कशा पद्धतीचं या ठिकाणी वातावरण होतं हे पाहणं सुद्धा आता तितकंच औत्सुक्याचं ठरणार आहे.